श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर व्हिडिओला सुरुवात संध्याकाळपासूनच केलेली आहे आणि संध्याकाळी असो किंवा सकाळी, सकाळी सकाळी जशी काही पक्ष्यांची शाळाच भरत असते आणि संध्याकाळी पण एवढा असाच याच्यापेक्षा अजून जास्त किलबिलाट असतो. परंतु जेव्हा असं असतं की जेव्हा व्हिडिओ घ्यायला सुरुवात करायची, मे बी माहिती नाही, त्यांचा आवाज अचानक बंद होतो आणि व्हिडिओ चालू केला ब बंद केला की लगेच आवाज मोठमोठ्याने चा चालू करतात ते. तर असंच काहीसं काहीसं असतं. सकाळी पाच वाजेपासून अलारामची गरज पडत नाही किंवा काही नाही, पक्ष्यांचा आवाज आला म्हणजे समजावं की शार्प पाच वाजलेत असं म्हणून बरोबर त्यांचा येण्याचा टायमिंग पण हाच असतो आणि जाण्याचा टायमिंग टायमिंग जो असतो त्यावेळेससुद्धा असाच आवाज काढत असतात. तर बघा, प्रत्येकाचा एक टाईम ठरलेला असतो. कोणाला दुपार जास्त आवडते कारण दुपारी आराम करायला मिळतो, झोपायला. तर कुणाला सकाळ सकाळ जास्त आवडते, कुणाला रात्र जास्त आवडते. तर माझं असं आहे की मला संध्याकाळचा वेळ जो की साडेसहा नंतर, शार्प साडेसहा पावणे सात नंतर ते आठपर्यंतचा जो टायमिंग असतो, मला हा एवढा पि पिरियड, एक दीड तासाचा पिरियड खूप जास्त मला आवडत असतो. आणि ह्या वेळेस मला असं वाटत असतं की हा टाईम जो आहे, हा एवढा जो पॅच आहे टायमिंगचा, हा पुढे सरकायलाच नको पाहिजे. मे बी माहिती नाही, ह्या टायमिंगशी माझं अटॅचमेंट खूप जास्त आहे आणि आता जसं माझं झालं आहे त्याच टाईपचं थोडं थोडं त्रिशाचं होतं आहे. त्रिशाला पण सध्या माझ्यासोबत देवपूजा करायला खूप जास्त आवडतं आणि तिचं म्हणणं असतं की दिवे सर्व तू लाव, परंतु अगरबत्त्या सगळीकडे मी लावेल असं म्हणून भरपूर वेळेस रागवणं पण ऐकते आणि मारही खाण्याची तयारी असते, <laughs> परंतु तरीही ऐकायला तयार होत नाही. तर संध्याकाळी दिवे लागण्याचा जो टाईम असतो ना, मला एवढा प्रसन्न असा माझ्यासाठी तो टायमिंग असतो आणि चार वाजेपासून मी त्याच टायमाची रोज वाट बघत असते, रोज त्या टायमाची वाट बघत असते की कधी संध्याकाळचा टाईम येईल असं म्हणून. खूप छान वाटत असतं, स्वतःचं माइंड पण खूप फ्रेश होत असतं आणि स्वतःला पण खूप ताजंतवानं वाटत असतं. आणि तो जो टायमिंग असतो तो दिवसभराचा जो काही थकवा असतो तो सं संपूर्ण थकवा त्या टायमाला निघून गेलेला असतो.
आणि आजचा दिवस म्हणजे त्रिशासाठी असो किंवा माझ्यासाठी असो खूप चांगला असा दिवस आहे, कारण की उद्यापासून उद्या त्रिशाचा शेवटचा पेपर आहे. त्याच्यामुळे मग तिला इथं इन्स्ट्रक्शन देण्यात चालू होत्या की जेवढ्यात लवकर होईल तेवढा लवकर अभ्यास करून घे, कारण की दिवसभरात मला आठवण नाही की आज सोसायटीमध्ये काय आहे असं म्हणून. त्रिशा मला दुपार दुपारी मला बोलली, परंतु माझं लक्षात नाही. आणि आत्ता जस्ट हे ऑफिसमधनं आले आणि यांनी मला सांगितलं की असं असं सोसायटीमध्ये आहे. तर सोसायटीमध्ये काय आहे हे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. तर मग तिला ते सांगितलं की तोपर्यंत तू पुढचा अभ्यास करून घे, देवपूजा वगैरे करायची असते. आता देवपूजा संध्याकाळची करायची असो असताना मिनिमम चार ते पाच दिवे लावावे लागतात, तीन ते चार अगरबत्त्या लावावे लागतात आणि भरपूर सारा टाईम म्हणजे पंचवीस मिनटं तरी कुठे जात नाही संध्याकाळच्या देवपूजेला. आणि त्यातच स्वयंपाकाला उशीर होऊन जातो. संध्याकाळचा सगळा पसारा वगैरे आवरायचा आणि दिवे लावायचे, अगरबत्ती लावायची, सगळीकडे जिकडे फुलवात असेल, लांबवात असेल, तेलाची वात असेल, तुपाची वात असेल, अशा सगळ्या गोष्टी लावत लावत पंचवीस ते सत्तावीस मिनटं कुठे जात नाही, टाईम हा चालला जातो. आणि त्यानंतर देवीची आरती केली आणि संध्याकाळी खाली रात्रीच्या वेळेस होतं संगीत खुर्ची. तर आमच्या सोसायटीमध्ये एवढं भारी ना, रात्री सॉरी नवरात्रामध्ये लेडीजला असो प्रत्येकाला एक चान्स दिला जातो. मग तो संगीत खुर्ची असते, म्युझिकल चेअर किंवा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की तिथं चान्स असतो आणि खूप छान मजा येत असते. आणि आम्ही खूप छान एन्जॉय करतो प्रत्येक वर्षाला. इंटरेस्ट म्हणून सगळ्याजणी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. संपूर्ण राऊंड झाले मोठ्या लेडीजचे आणि त्याच्यामध्ये शेवटून चार नंबरवर मी उरली होती, म्हणजे शेवटून तीन नंबर सिलेक्ट झाले, चौथ्या नंबरला मी मायनस झाली. थोड्याशासाठी थोडी एक म्हणतात ना एक नशीब असतं किंवा लक असतं किंवा मे बी माहिती नाही असो, तो एक इंटरेस्टिंग विषय असतो किंवा एक मजेचे एक भाग असतो किंवा मग फक्त आपल्याला एक आवड म्हणून असते म्हणून आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतो. असं काही नसतं की नंबर यायलाच पाहिजे किंवा सिलेक्शन व्हायलाच पाहिजे, असं काही नसतं. एक आवड म्हणून किंवा एक एन्जॉयमेंट म्हणून आपण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत असतो. तर अशी होती रात्र. आणि आता शुभ सकाळ सगळ्यांना. दोन व्हिडिओ मी मिक्स केले त्याच्यामध्ये, याच्यासाठी मी संध्याकाळून व्हिडिओ चालू केला. तर सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ प्रत्येकाची ही एनर्जेटिक जात असते. एनर्जेटिक गेली तरच आपला दिवस छान जात असतो. आणि नवरात्रीचे दिवस म्हणजेच खूपच जास्त अजून चांगले असतात, परंतु थोड्यासाठी पावसाने खूप जास्त धुमाकाळ धुमाकूळ घातलेला आहे. आणि आज आहे त्रिशाचा शेवटचा पेपर. तर त्रिशाने मला रात्रीच सांगितलं होतं की मम्मा मला सकाळी गोड शिरा कर, कारण की आता तिला फुल टिफिन द्यायची गरज पडत नाही. फुल टिफिन ती अडीच पावणे तीनला येते तेव्हा फुल टिफिन द्यायची भाजी पोळीची गरज असते, परंतु शॉर्ट टिफिन म्हणजे ती बारा सव्वा बाराला येऊन जाते, त्याच्यामुळे मग शॉर्ट टिफिनसाठीच एकच टिफिन द्यावा लागतो. त्याच्यामुळे आज लास्ट पेपरचा दिवस असल्यामुळे तिला ड्रायफ्रूट्स आणि साजूक तुपाचा तिला शिरा पाहिजे होता, तर तिच्यासाठी शिरा बनवला. आता माझा प्रॉब्लेम एवढा मोठा आहे ना, तर काय करावं, कधी हे दिवस संपतील मला कळतच नाही.
चोवीस तासापैकी मिनिमम अठरा ते एकोणावीस तास माझ्या डोक्यामध्ये हेच विचार चालू असतात की कधी हे दिवस संपतील. आता तुम्ही म्हणणार की हे दिवस काय तुझ्या एकटीवर नाही आहे, प्रत्येक लेडीजवर असतात. हो, प्रत्येक लेडीजवर असतात. म्हणूनच मी हे म्हणते की प्रत्येक लेडीजला हॅट्सऑफ आहे. लहानाचे मुलं मोठे करणं खूपच एवढा सोपा टास्क नाही आहे, हा खूप मोठा टास्क आहे. आणि ज्या पॅरेंट्सला दोन मुलं असतात, दोन चाइल्ड असतात, त्यांच्यासाठी तो खूप मोठा टास्क असतो हा. कारण की एक मूल आणि दोन मूलमध्ये खूप फरक असतो. कारण होतं काय, आता सकाळी जर त्रिशाला लाँग ब्रेकसाठी भाजीपोळी केली किंवा त्रिशाला लाँग ब्रेक असो, शॉर्ट ब्रेक असो, कुठलाही त्रिशाला एक टिफिन केला तर ते नविका खात नाही. कारण नविका आत्ताशी सिक्स इयर्सची आहे, तर ती प्रत्येक भाजी खात नाही. तिला भेंडीची भाजी आणि बटाट्याची भाजीशिवाय दुसरी कुठली भाजी ती खात नाही. ज्या दिवशी या दोन भाज्या राहिल्या त्याच दिवशी ती त्रिशासोबत टिफिन घेऊन जाते, नाहीतर ती अजिबात टिफिन घेऊन जात नाही. मग तिला चटणी पोळी, सॉस पोळी, सॉस पोळी सहसा जास्त देत नाही. आता त्रिशाला शिरा केला तर तिला शिरा नको हवा होता, तर तिने मला पोहे करायला लावलं. तर माझा संपूर्ण दिवस हा मला तरी वाटतं की किचनमध्ये खूप जास्त माझा दिवस जातो आणि तिथंच माझा टाईम खूप जास्त वेस्टेज होतो. कारण की सकाळी उठल्या उठल्या पहिले त्रिशाला टिफिन करावा, त्रिशासाठी भाजीपोळी द्यावी, परत नविकाला दुसरं काहीतरी द्यावं, परत त्रिशाला शॉर्ट ब्रेक म्हणून थोडंसं काहीतरी स्नॅक्ससाठी द्यावं. परत साडेनऊ वाजेला, नऊ साडे साडेआठ पावणे नऊ वाजता त्रिशांती गेले, हे त्यांना पोरींना गेटला पोचून आले की लगेच हे घरी आले की यांच्यासाठी ब्रेकफास्ट बनवावा. यांचा ब्रेकफास्ट झाला, हे ऑफिसला गेले, कधी यांना टिफिन देते तर कधी देत नाही, कारण ऑफिसमध्ये यांना छान जेवण असतं. युरोपची कंपनी असल्यामुळे घरपेक्षा यांना जेवण तिथं खूप छान असतं, त्याच्यामुळे सहसा यांना टिफिन देत नाही. दिली भाजी जास्त राहिली तरच भाजी पोळी देते. तर आता इथं गोंधळ चालू आहे तो म्हणजे दोघी बहिणींचा रोजचा हा प्रॉब्लेम असतो. रोज तू माझं रबर बँड घेतलं, तू माझं हेअर बँड घेतलं, तू माझा बेल्ट घेतला, रोज दोघींना वेगळं वेगळं ठेवलेलं असतं. तरीही नविका म्हणजे एवढा दादागिरीपणा करते. त्रिशाची प्रत्येक गोष्ट नविकाला पाहिजे असते आणि प्रत्येक गोष्ट त्रिशाच्या गोष्टीमध्ये तिच्या भांडणी असतात सकाळी उठल्या उठल्या. आता सकाळी स्कूलला जाताना दोघींना खायला पाहिजे असतो, दोघींना नाश्ता पाहिजे असतो. तर नविकाला चोकोज आणि दूध पाहिजे असतात, तर त्रिशाला प्रॉपर खायला काहीतरी पाहिजे असतं. तर प्रॉपर खाण्यामध्ये बी फ्रूट्समध्ये ॲपल नको पाहिजे, बनाना नको पाहिजे त्रिशाला, तर काहीतरी भाजीपोळी पाहिजे. रोज जाताना काहीतरी प्रॉपर पोट भरेल असं काहीतरी चांगलं खायला पाहिजे असतं. आता चार गोष्टी इथंच झाल्या, म्हणजे काय करावं काही कळतच नाही. त्रिशाचं म्हणणं असतं, जेव्हा मी स्कूलमध्ये जात असते तेव्हा मला प्रॉपर भाजीपोळी दे खायला किंवा स्नॅक्स म्हणून असं काहीतरी देऊ नको. कधी आपण म्हणावं की फ्रूट्स खाऊन जा, तर तिचं म्हणणं असतं की मम्मा स्कूलमध्ये गेल्यानंतर डोकं दुखतं, मग मला पोटभर काहीतरी खायला पाहिजे. तर प्रत्येक म्हणजे दोन जणी आहेत, तर दोन जणींचे हे प्रॉब्लेम मला कधी सॉल्व्ह होणार आहेत काही कळत नाही. आणि स्कूलमध्ये जाताना पण त्यांच्या अशाच भांडणी, कुठे कुठे बेल्टवरनं भांडण होतील, तर कुठे कुठे पिनवरनं भांडण होतील दोघांच्या, तर कुठे हेअर बँडवरनं भांडणी होतील. रोज सकाळ झाली की हाच प्रॉब्लेम, रोज सकाळ झाली की हाच प्रॉब्लेम. म्हणजे त्या जेव्हा स्कूलमध्ये गेल्या तेव्हा माझा ब्रेन एवढा थकून गेलेला असतो, जेव्हा त्यांना मी घरातनं काढते आणि अक्षरशः माझ्या बॉडीपेक्षा म्हणजे काय म्हणतात ना आपण, मानसिक एवढं थकून जातं ना, शारीरिकपेक्षा मानसिक खूप जास्त थकून जातं आहे. आणि नविकाच्या डिमांड म्हणजे अति आहे डायरेक्ट. आता आपण म्हणावं की ही अशी का वागते, परंतु खूप जास्त ॲक्टिव्ह आहे, म्हणजे अति ॲक्टिव्हचे परिणाम. चुटली जर तिची पोनी घातली तर म्हणणं हे लूजच पोनी आहे, ही खूप जास्त लूज केली, ही टाईट केलीच नाही, ही सरळ केलीच नाही, ही वाकडी केलीच नाही. मग मला जेव्हा राग आलेला असतो तेव्हा हळूचकन यावं आणि अशी काहीतरी किस घेऊन घ्यावी, म्हणजे मम्माला खुश करून जायचं. नाहीतर मग तिकडून आल्यावर मला बसमधनं उतरल्यावर विचारते, मम्मा तुला टेन्शन आलं का, मम्मा तुला वाईट वाटलं का, मम्मा तुला माझा राग आला का. आता आपण हा पण एक विचार करावा की मुलं आहेत, आपल्याला नाही त्रास देणार तर कोणाला त्रास देतील असं म्हणून. आणि खूप सारं म्हणजे इरिटेटिंग होऊन जातं. हे पण कधी कधी म्हणतात की राखी दोन दोन मुली हँडल करणं खूप जास्त आहे. एक तर मग एक मुलगा एक मुलगी राहिली तर एका मुलाला फक्त ड्रेस घातला, थोडा कोंब केला म्हणजे झालं, परंतु दोन दोन मुलींना प्रॉपर स्कूलमध्ये जाताना हँडल करणं एवढंही सोपं नसतं. आणि माझ्यासाठी तर खूप मोठा हा यक्षप्रश्न पडलेला आहे की मला हे दहा वर्ष, बरोबर दहा वर्ष मला हे काम अजून करावं लागणार आहे. म्हणजे माझ्यासाठी दहा वर्ष एवढी मोठी गोष्ट आहे ना की मला कधी कधी असा प्रश्न पडते ना पडतो ना की अख्खं आयुष्य का याच्यातच निघून जाईल. म्हणजे दोन हजार पंधराला त्रिशा झालेली आहे, तर दोन हजार पंधरापासून मी या गोष्टी करते.
हे आता काढले का हे? आता घेऊन जायचे तुम्ही?
नंतर नंतर
तशी ती खूप वेळ लागतो,
बॉटल भरल्या का त्यांच्या?
नंतर लावून.
तिथं संपतच पण नाही यार.
हो हो. चला.
चला आता पप्पा पण येत आहे, बाय.
Shri Shri Swami Samarth.
Shri Krishna, Shri Swami Samarth, bye Bye mamma.
Bye. Jai Gurudev. आई बाय.
आता माझा हा व्हिडिओ घेण्याचं कारण असं, मी हा व्हिडिओ का घेतला, ते हा मध्येच अर्धवट काहीतरी झालं. ते रोज नविका स्कूलमध्ये जाते दीड वर्षापासून, मागच्या ज्युनियर के जीपासून. तो रोज नविका स्कूलमध्ये जायची आणि रोज तिला कोणी शिकवलं नाही, तिला कोणीच सांगितलं नाही, घरामध्ये नाही म्हणत, पण शूज घातल्या घातल्या बाय करायच्या वेळेस रोज मला म्हणते, मम्मा जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम, जय हनुमान. हे सगळं बोलल्यानंतर पाच सहा देव जमा करते आणि ते म्हटल्यानंतर ती रोज मला म्हणायची, मम्मा जय जिनेंद्र. आता जय जिनेंद्र म्हणायची, मला वाटलं की हिला स्कूलमध्ये कोणीतरी शिकवलं असेल किंवा कोणीतरी देव म्हणून जय जिनेंद्र असेल. तर एकदा सहज गप्पा मारता मारता मी त्रिशाला विचारलं की त्रिशा ही जय जिनेंद्र म्हणते म्हणजे याचा अर्थ काय? तर तिने मला एवढा मोठा किस्सा सांगितला की मम्मा ते तारक मेहता का उलटा चष्मा आहे ना, त्याच्यामध्ये ते तारक मेहताचे जे रोल जे आहेत ना सगळेजणी, बबिता वगैरे, तर ते सगळेजणी जय जिनेंद्र म्हणतात, म्हणून मग ती तिथून शिकली. मी एवढा मोठा डोक्याला हात मारला, म्हटलं जय जिनेंद्र ही तिथून शिकली आहे. तर त्या दिवसापासून तिला सांगितलं की आपला आपला श्री स्वामी समर्थ म्हण. तर दोघी बहिणी आता रोज दीड वर्षापासून जाता जाता ते म्हणतात. आता हे मी दाखवते तुम्हाला, असो हे दाखवते मी दिवा. आता मला दिव्याचा फीडबॅक विचारला होता, कमेंट्स आली होती की ताई दिवा कसा आहे ते सांगशील असं म्हणून. तर माझा हा दिवा एवढा छान निघाला, मी खरंच सांगते, म्हणजे जे मला काही टेन्शन होतं, एकदाही दिवा विझला नाही, एकदाही नाही.
दिवा विझण्याचं टेन्शन अजिबात नाही हे आहे, खूप चांगला दिवा आहे. तर मुली गेल्यानंतर मी बाल्कनीमध्ये येते. पहिले मुली गेल्या गेल्या जशाही मुली गेल्या पडदे उघडते, कर्टन्स, आणि लगेच बाल्कनीमध्ये येते. आणि माझा रोजचा हा नित्यक्रम ठरलेला असतो. सकाळी सकाळी उठल्यानंतर पहिले मी बाल्कनीतल्या माझ्या सगळ्या झाडांवर नजर टाकायला येते, कुठे फूल आलं आहे का. जोपर्यंत मी झोपेमधनं उठली तोपर्यंत मी बाल्कनीमध्ये पाय ठेवत नाही, कारण बाल्कनीमध्ये आल्यावर मला थोडा टाईम लागतो, बरंचसं माझं ऑब्झर्वेशन बारीक बारीक असतं. तर मग मुली गेल्यानंतर निवांतपणे बाल्कनीत येते आणि इतकं छान वाटतं. हे जे फुलं आहेत व्हाईट कलरचे, यांचे नावं मला माहिती नाही, परंतु रात्री जेव्हा मी दिवा लावायला येते तुळशीला तेव्हापासून एवढे कमी फुलं आहेत, परंतु बाल्कनीला एवढा घमघमाट येतो, इतका छान वास येतो पूर्ण बाल्कनीमध्ये. जसा मोगऱ्यांच्या फुलांचा जसा स्मेल येतो तसा सुगंध ह्या फुलांचा बाल्कनीमध्ये येत असतो आणि त्यांच्याजवळ जेवढं जावं ना तेवढा अजून खूप छान सुगंध येत असतो. खूपच छान वाटतो तो सुगंध मोगऱ्याच्या फुलांसारखा. आणि पूर्ण झाडांकडे एक नजर मारते, कुठे पिवळे पानं आलेले आहेत मनी प्लांटला, कोणत्या झाडाला कुठे फूल आलं आहे, कुठे कडी फुटलेली आहे. एक जरी कडी फुटली ना झाडाला, फुलाला, तरीसुद्धा एवढं छान वाटत असतं. आणि मनी प्लांट थोडा अजून जास्त पसरतोय तर त्याला बांधायचा मुहूर्त निघत नाही आहे. तर छान वाटतं बाल्कनीमध्ये आल्यानंतर, थोडंसं कोवळं ऊन जर पडलं तर अजूनच खूप छान वाटतं. आणि दिव्याचं सांगायचं माझं राहिलं तर दिवा जे मी बारा वर्षापासून हे करत होती, फेस करत होती दिव्याचा प्रॉब्लेम, तुम्हाला सांगते, एकदाच फक्त दिवा माझ्याकडनं विझला आहे, जो की गुल काढायला मी गेली, गुल मोठा झाला होता आणि मला बाहेर जायचं होतं. तर कुठे वात मोठी होऊन काहीतरी घराला म्हणजे त्रास, घराला काही हानी नको व्हायला पाहिजे म्हणून मी स्वतःहून हाताने गुल काढून गेली, तेव्हाच माझ्याकडनं दिवा विझला. बाकी तर दुसरा दिवा देवा देवघरामध्ये सुरू होता, त्याबद्दल काही नो डाऊट, परंतु दिवा खूप छान येतो, अजिबात विझला नाही, कुठेही काहीच नाही. परवाच्या दिवशी पुण्यात गेली, पूर्ण पुण्यामध्ये संध्याकाळी आलो, दिवसभरचा दिवा, सकाळचा दिवा चालू होता, दिवसभरपर्यंत दिवा सुरू होता, अजिबात दिवा विझला नाही. आणि तेल थोडंसं जरी त्याच्यामध्ये उरलेलं आहे तरीसुद्धा कंटिन्युअस दिवा तेवत असतो. म्हणून दिव्याविषयी मी एवढी हे झाली ना, तरी हे म्हटले की तो काही एवढा स्वस्त दि मी म्हटले दिव्याविषयी खूप जास्त मला टेन्शन फ्री झाली. हे म्हटले पैसे पण तसेच आहेत, तो दिवा दिसायला छान दिसतोय पण स्वस्त पण नाही तेवढा, त्याच्यामुळे it's okay. चालू असतात संसारामध्ये या गोष्टी. आणि आता मुली गेल्या आणि मुली गेल्यानंतर हे मला सांगून गेले की वॉकिंगला जायचं आहे असं म्हणून, मग असा पसारा पडलेला असतो. आता तसं बघायला गेलं तर आज भाजीपोळीचा टिफिन नव्हता, भाजीपोळी असली की अजून जास्तच पसारा होऊन जातो. सकाळी जेव्हा झोपेतनं उठतो ना तेव्हा किचन पूर्ण क्लीन असतो, फक्त भांडे घासायचं जे टोपलं असतं, भांडे साफ केलेलं जे भांड्यांचं जे टोपलं असतं तेवढंच एक असतो, बाकी काहीच राहत नाही. परंतु कसा पसारा हळूहळू हळूहळू होत जातो, दोघे प्लॅटफॉर्म फुल होऊन जातात, हे आपल्याला पण कळत नाही, आपल्याही लक्षात येत नाही. आणि मुली गेल्यानंतर पहिले मी पूर्ण किचन रिकामा करते, कारण मला यांच्यासाठी नाश्ता बनवायचा असतो. तोपर्यंत गिझरचं पाणी पण गरम होत असतं. आणि हे मला सांगून गेले की वॉकिंगला जायचं आहे. आता वॉकिंग करून तिकडनं आल्यानंतर एवढा थकवा येऊन जातो. एक तर मी मुली गेल्यानंतर एक तर एकदम लाईट लाईट exercise करते. एक तर मग जर यांना वेळ असेल, यांना ऑफिसला लवकर जायचं नसतं तर मग वॉकिंगला खाली उतरते. वॉकिंग करून आल्यानंतर असो किंवा exercise करून आल्यानंतर खूप जास्त थकवा येतो. किचनमध्ये अजिबात येण्याची इच्छा होत नाही, परंतु नाईलाजाने घुसावं लागतं. आता तिकडून आल्यानंतर काय नाश्ता करावा हा डोक्यात विचार चालू आहे. तर माझं म्हणणं एक होतं की मुली ह्या जशा जशा मोठ्या होत जातात तशा तशा त्यांच्या आवडीनिवडी बदलत जातात. जोपर्यंत त्या लहान असतात ना, मुली असो का मुलं असो, आपल्या घरातले जे असतात ते जोपर्यंत ते लहान असतात ना त्यांना मारून मुरडून सांगावं लागतं की हे खाऊन घ्या, हे आजच्या दिवस करून घ्या. परंतु जसे जसे ते मोठे होत जातात तसे तशा त्यांच्या आवडीनिवडी आणि जपाव्या लागतात. आणि आपण हे पण म्हणतो की ते आपल्याजवळ हट्ट करतील, हट्ट करणार नाही तर कोणाकडे हट्ट करतील. आणि पहिले जे आईवडील होते, जसे आपण लहान होतो त्यावेळेस आपल्या आईवडिलांनी आपल्याकडे म्हणजे आपण सगळ्यांच्या भाजीमध्ये भाजी, भाकरमध्ये भाकर, आपल्यासाठी कधी असं वेगळं बनवण्याची इच्छा पडली नाही. कधी इडली सांबार नाही, कधी डोसे नाही, कधी उत्तप्पा नाही, काही नाही. कोणत्याही गोष्टींची त्यांना कधी गरज वाटलीही नाही आणि आजही ते करत नाही अशा गोष्टी. की आजही त्यांचं तेच म्हणणं होतं म्हणणं असतं की आमचं काय असतं, आम्ही भाजीमध्ये भाजी, भाकरमध्ये भाकर करत आलो आहे असं म्हणून. परंतु आजकाल जशी जनरेशन फास्ट होते किंवा जशी पिढी पुढे पटापट पडते तशा त्यांच्या आवडीनिवडी पण बदलत आहेत. रोजचा प्रश्न असतो काय बनवावं. आता विचार केला इडली, कधीतरी इडली, उत्तप्पा, डोसा हे एक बॅटर जर बनवलं तर त्याच्या भरपूर साऱ्या गोष्टी जमतात. तर मुलींविषयी मला तर माझे दहा वर्ष कसे निघतील, कधी कधी तर एवढा रडायला वाटतं ना की काय करावं, कसे निघतील हे दहा वर्ष, अख्खं आयुष्य पूर्ण याच्यामध्येच जाणार आहे का काय, आणि दहा वर्षानंतर पण पुढे अजून काय होणार आहे काही कळतच नाही. बाहेर पाय निघायला चान्स नाही, फक्त दिवसभर हीच भट्टी चालू करावी. आता मी जर तुम्हाला एक दिवशी माझं पूर्ण दिवसभराचं जर रुटीन दाखवलं ना तर तुम्हीसुद्धा शॉक होऊन जाणार. आता हे रुटीन एवढं मी जर सांगत बसले तर माझा व्हिडिओही मोठा होईल. आम्ही आता वॉकिंग करून आलो आणि त्यानंतर मग यांना ऑफिसला जायचं होतं. तोपर्यंत मग मी येताना मला शेवाळ्यांचा नाश्ता करायचा होता, जो काय म्हणतात त्याला ते मी पॅकेट घेऊन आली आणि आता त्याचा नाश्ता बनवते. तर होतं काय, आता यांना हा नाश्ता बनवेल, लगेच हे गेल्यानंतर मी माझ्यासाठी भाजीपोळी बनवेल. कारण मला मुलींसोबत जी सकाळी पोळ्या केलेल्या असतात सहा वाजेच्या, त्या पोळ्या मला एक दोन वाजेपर्यंत, एक दीड वाजेपर्यंत खायला आवडत नाही. कारण तव्यावरची अशी पोळी उतरली आणि गरम गरम मला डबा बंद केला हॉटपॉट आणि लगेच ती पोळी डब्यामध्ये काढली आणि जेवणाला बसायला मला आवडतं. त्याच्यामुळे मग मला सहा वाजेची पोळी केलेली आवडत नाही. म्हणून मग मी माझ्यासाठी रोज त्रिशाला सुकी भाजी करावी लागते, म्हणून मग रोज सुकी भाजी मला खायला आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी माझ्यासाठी स्पेशल पातळ भाजी करते. कधी कधी सुकी भाजी खाऊन घेते, परंतु परत माझ्यासाठी वेगळा स्वयंपाक करते. परत नविका पावणे बाराला आली की नविका म्हणते मला भूक लागली. जर नविकाच्या पसंतीची भाजी राहिली नाही तर तिला परत भात लावावा लागतो. एक तर मग तिच्यासाठी काहीतरी वेगळी भाजी करावी लागते किंवा मग ज्या दिवशी तिला थोडंसं रागवलं किंवा थोडंसं प्रेमाने सांगितलं तर कधी कधी खाते, परंतु कधी का खातच नाही. तर असा मोठा प्रश्न पडतो. परत नविकाचं पावणे बाराचं जेवण झालं की लगेच साडेतीनला त्रिशा येते. त्रिशा म्हणते मला काहीतरी खायला दे. आता त्रिशा माझ्या भाजीपोळीमधलं खात नाही. ती म्हणते की नाही मम्मा काहीतरी वेगळं दे, काहीतरी स्नॅक्स दे, काहीतरी वेगळं दे. आता तिला वेगळं देऊन देऊन रोज देऊ तरी काय? आता बाहेरचं किती बाहेर द्यायला आवडत नाही, तर बाहेरचं द्यायचं तरी काय? परत तिला साडेतीन पावणे चारला आल्यानंतर, सव्वा तीनला आल्यानंतर परत तिला द्यायचं. परत पाच वाजता नविकाचा नाश्त्याचा टाईम होतो. परत नविका म्हणते मला काहीतरी दे. आता जे दुपारी खाल्लं आहे किंवा जे सकाळी स्कूलला घेऊन गेली ते रात्री खाणार नाही संध्याकाळच्या नाश्त्याला पाच वाजता. परत तिच्यासाठी काहीतरी साडेचार पावणे पाचला ती झोपेतनं उठली तेव्हा परत तिला काहीतरी द्यावं क्लासला जायच्या अगोदर. परत मग होतो संध्याकाळच्या जेवणाचा म्हणजे टाईम, डिनरचा टाईम. तर परत त्यावेळेस स्वयंपाकाला परत काय बनवावं, म्हणजे कंटिन्युअस अशी भट्टी माझी सुरू असते. तर कस कधी हे माझे दिवस संपतील आणि कधी ही माझी गाथा संपेल हाच मला प्रश्न पडलेला असतो. अख्खं आयुष्य पूर्ण हे असंच होणार आहे का काय असं वाटत असतं. आणि कोणी म्हणतं की गृहिणीचं काम आहे, बाईचं काम बाईला लावलं आहे, तिला तर ते करावंच लागेल. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा.